नमस्कार. बदलापूर येथे सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाली असून निवडणुकीच्या रणधुमाळीला देखील सुरुवात झाली आहे. भाजपतर्फे प्रभाग क्रमांक 15मधून ॲडव्होकेट भाविता हर्षल घोरपडे यांना तुम्हाला भाजपची अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. नमस्कार ॲडव्होकेट भाविताताई. बरं, तुम्ही काय सांगाल, आज तुम्ही मतदारांना भेटत आहात तर तुम्हाला साधारणतः मतदारांच्या तसेच इथल्या प्रभागातल्या काय समस्या जाणवल्यात?
सर्वप्रथम मी माझं इंट्रोडक्शन देते, का तर मी माझा चेहरा जरी नवीन आहे तुमच्या सर्वांसाठी तरी माझ्या पाठी घोरपडे परिवार हा सातत्याने राजकारणात काम करत आलेले आहेत. लोकांच्या सेवेसाठी त्यांनी काम केलेलं आहे. मला ही संधी दिलेली आहे, त्याचा मी परिपूर्ण त्याचा उपयोग केला जाईल याची मी शाश्वती देते. आणि आता जितकेही आम्ही म्हणजे फिरतोय, लोकांशी संवाद साधतोय, त्यांच्याकडनं खूप आम्हाला समाधानी असं प्रतिक्रिया येत आहे की आजपर्यंत माझे सासरे बाळा घोरपडे, सासूबाई राजश्री घोरपडे ज्या उपनगराध्यक्ष होत्या, माझे मिस्टर हर्षल घोरपडे यांनी भरपूर इथे जी काही कामं केलेली आहेत ती त्यांनी लोक समाधानी आहेत. म्हणजे असं कुठे होत नाही की कचरा इथे पडलाय किंवा एक फोन केला आणि कचरा उचलला गेला नाही, असं फार कमी आम्हाला कंप्लेंट्स आलेल्या आहेत आत्तापर्यंत. जी ही लोकं मिळत आहेत की त्या आजपर्यंत आशीर्वादाचेच हात पुढे केलेले आहेत की पुढे जाऊन जो काही काम करायचं आहे, आता आपले कार्यसम्राट आहेत आमदार साहेब माननीय श्री किसनजी कथोरे यांनी वेळोवेळी आपल्याला निधी देऊन आपल्याला नेहमी हे पाठबळ दिलेलं आहे. पुढील कामांसाठी त्यांनी खूप मदत केलेली आहे, तर पुढेही ती कामं होतील, नक्कीच होतील.
बरं, आता तुम्ही इथल्या प्रभागामध्ये फिरता आहात, एकूण तुम्हाला हा प्रभाग म्हणजे पण ह्या प्रभागाचा पाहिजे तेवढा विकास झाला आहे असं तुम्हाला वाटतं काय?
ज्या मूलभूत गरजा आहेत म्हणजे पाणी, लाईट आणि इतर शिक्षण, ह्या गोष्टीमध्ये जास्तीत जास्ती आपलं सहकार्य असतं लोक इतरांना, ज्या गरजा ज्याच्यामध्ये लोक खरी समाधानी आहेत. इतर विकास आणि इतर कामं जेवढी नगरसेवक लेवलची आहेत ती आपल्याकडनं जास्तीत जास्ती पार पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे आजवर आणि पुढेही राहील असं आम्हाला वाटतं, अशी शाश्वती आहे आम्ही.
बरं, आता पुढचं व्हिजन, आता हे पाणी, कचरा, लाईट हे आता मेन झाल्यात, पण त्याच्या व्यतिरिक्त पुढचं तुमचं व्हिजन काय असणार आहे?
विकास हेच खरं विजन आहे. परत महिलांची सुरक्षा. आता भरपूर ठिकाणी असं जिथे आम्ही फिरतो तिथे आम्हाला लक्षात येतं की स्ट्रीट लाईट्सवरची झाडं वाढलेली आहेत, त्यामुळे स्ट्रीट लाईट्सचा म्हणजे जो उजेड असतो तो खालपर्यंत पोचत नाही. असल्या छोट्या छोट्या समस्या जरी असल्या तरी त्या समस्या महिलांसाठी खूप इम्पॉर्टंट आहेत, कारण रात्री 11 वाजता 12 वाजता जॉबवरनं येणाऱ्या महिला आहेत, त्यांच्या ह्या मेन ह्या गोष्टी आहेत की जिथे उजेड नसतो त्यामुळे तिथे त्यांना सुरक्षितता नाही वाटत की इथून मी सेफली जाऊ शकत नाही. ह्या असल्या छोट्या जरी असल्या तरी खूप महत्त्वपूर्ण गरजा आमच्या डोळ्यात वाटतात की ह्या जास्ती महत्त्वाच्या आहेत आणि त्या जास्तीत जास्ती पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि इतर मोठ्या विकासाची जी कामं आहेत ती आपले आमदार साहेब त्यांच्या सहकार्याने आपण नक्कीच पार पाडू.
बरं, आता एक तुम्ही महिला आहात, तर महिलांच्या सक्षमीकरणासाठी किंवा त्यांच्या विकासासाठी तुम्ही कशा पद्धतीने प्रयत्न करणार आहात?
महिला असले म्हणून आपल्यालाही माहिती असतं की प्रत्येक स्त्रीला स्वतःच्या पायावर उभं राहणं खूप महत्त्वाचं वाटतं. माझ्या आधी माझ्या सासूबाई, माझे सासरे आणि माझे मिस्टर हे तर असेही कार्यरत होते की जेणेकरून कुठल्या महिलांच्या समस्या आपल्यापर्यंत आल्यात आणि त्या पूर्ण होत नाही त्याचं असं होत नाही. जास्तीत जास्त प्रयत्न केला जातो की त्यांच्यासाठी जे योग्य असेल ते डिसिजन्स किंवा त्यांच्यासाठी योग्य असलेला रोजगार किंवा बचत गट हे जास्तीत जास्त स्थापन आपल्या प्रभागात झालेले आहेत. इतर सुविधा जसं काही सुकन्या योजना, परत लाडकी बहीण योजना आपल्या स्वतःच्या या प्रभागातनं 1200 फॉर्म आपल्या ऑफिसमधनं फिल करून झालेले होते आणि आता त्यांचं KYC documentation, verification सगळं चालू आहे. अजूनसुद्धा ते कार्यरत आहोत त्या पाठी. आणि पुढेही महिलांचा रोजगार, बचत गटातनं होणारे जे काही फायदे आहेत, परत नवीन व्यवसायासाठी लागणारं काय पाठबळ आहे ते आमच्या परीने जे जमेल ते आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि इतर ज्या नरेंद्र मोदी, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब त्यांच्याकडच्या जेवढ्या पण योजना आहेत त्या आपण आपल्या प्रभागामध्ये जास्तीत जास्त राबवण्याचा प्रयत्न करतोय.
इथल्या मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला का वाटतं?
मला असं वाटतं की म्हणजे आता मी म्हणाले की घोरपडे परिवार हा खूप 21 आधीपासून ह्या राजकारणाच्या क्षेत्रामध्ये आहेत. त्यांनी केलेली कामंही लोकांच्या डोळ्यादेखत आहेत. तर नक्कीच त्यांचं पाठबळ किंवा त्यांचा आशीर्वाद मतदारांचा माझ्या पाठीशी उभं राहील आणि हे जे कार्य आमच्या घरून सुरू झालंय, म्हणजे घोरपडे परिवार पहिलेपासून समाजकारणामध्ये, राजकारणापेक्षा मी म्हणेन की समाजसेवेमध्ये त्यांनी सगळी कामं केलेली आहेत. असं नाही आहे की कुठला माणूस आपल्या प्रभागातलाच आहे म्हणून त्यांनी ते कामं केले. इतर प्रभागातली लोकही आज ॲडमिशन्स किंवा इतर कुठल्याही कामासाठी येतात, पण इथून कधी असं त्यांना सांगितलं नाही जात की तुमचा प्रभाग आमच्या ह्याच्यात येत नाही म्हणून आम्ही तुमचं काम करणार नाही. आमच्या घोरपडे परिवारातला प्रत्येक सदस्य समाजासाठी उभा राहिलेला आहे. कुठल्या आणि कुठल्या स्तरावर जिथे कुठे त्यांना प्रयत्न होतो त्यांचा, जिथे कुठे त्यांना पॉसिबिलिटी असते की आमच्याकडनं ही कामं होतील, तिथे ते नेहमीच पुढे असतात. आणि त्यासाठीच मला ही संधी मिळाली आहे. जरी माझं ना म्हणजे प्रतिनिधित्व जरी मी पुढे असले तरी माझ्या मागे माझा पूर्ण परिवार आहे जो कार्यरत आहे इतक्या वर्षापासून समाजसेवेसाठी. मतदारांनी नक्कीच माझी निवड करावी असं मला वाटतं की जेणेकरून ह्या कार्याला कायमस्वरूपी हे काम चालू राहील आणि आमच्याकडनं चांगल्यात चांगलं काम करण्याची आम्हाला संधी मिळेल. जसं मी सांगितलं की आतापर्यंत आपले कार्यसम्राट आमदार माननीय किसनजी कथोरे यांनी आम्हाला वेळोवेळी आपल्याला मदत केलेली आहे. जिथे कुठे गरज लागली त्या नेहमी त्यांचा हात आपल्या डोक्यावर होत असतो. माझे सासरे बाळा घोरपडे, उपनगराध्यक्ष राजश्रीताई घोरपडे आणि माझे मिस्टर ह्यांनी जेव्हा कुठे मोठी कामं करायचा वेळ आला, आज रस्त्यांची गरज होती, तिथे वेळोवेळी माननीय आमदार साहेबांनी आम्हाला मदत केलेली आहे. मतदारांनी माझी निवड करावी असं मला वाटतं, कारण आतापर्यंत आम्ही जितक्या लोकांशी आमचा संवाद होतो, ज्या लोकांशी आम्ही जोडलेलो आहोत, तिथे आम्ही त्यांच्या मनाशी जोडलेलो आहोत. कामं तर होतच असतात, पण आमची जी एकमेकांशी संबंध आहे ती एकदम प्रेमाचा आणि गोडव्याचा आहे. मतदारांना एवढंच सांगेन की आताचं पर्व विकासाचं आहे, तर त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी उभा राहू दे आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांचं प्रेम हे मला निवड करून दाखवावं अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.
श्रीताई घोरपडे, तुम्ही मागील कार्यकालामध्ये उपनगराध्यक्ष होतात, तर काय सांगाल, एकूण इथल्या बदलापूरचा विकास हवा तसा झालेला आहे का?
नमस्कार, मी सौ राजश्री ज्ञानेश्वर घोरपडे, माजी उपनगराध्यक्षा, कुळगाव बदलापूर नगर परिषद. विकासाचं म्हणाल तर इथले जे आमदार आहेत मुरबाड विधानसभेचे आदरणीय किसनजी कथोरे साहेब, हे विकास पुरुष आहेत आणि त्यांचा नाराच आहे की विकासाचे वारे किसन कथोरे. तर त्यांनी ह्या पूर्ण त्यांच्या विधानसभेमध्ये विकासाचे वारेच आणून भरपूर कामे केलेली आहेत आणि त्या कामांचा फायदा आमच्यासाठी झाला, कारण काम करताना आम्ही त्यांना आप्पा म्हणून संबोधतो. एखाद्या वडील ज्याप्रमाणे मुलीला हे करतात तसं आम्ही नवीन तिथे गेल्यानंतर आम्ही याच्यामध्ये बसत होतो, शिवसेनेची सत्ता होती, पण आमच्या विभागांमध्ये आमदारांच्या साहाय्याने त्यांनी इतका निधी दिला की जे याच्यामध्ये सत्तेमध्ये असलेल्या नगरसेवकांपेक्षाही आम्ही चांगल्या प्रकारे आमच्या प्रभागाचा विकास केलेला आहे आणि तो आता तुमच्या समोर आहे. इथे रस्ते, लाईट, कुठलीही समस्या आम्ही अपूर्ण अशी ठेवलेलीच नाही. आम्ही कामं नवीन नवीन शोधत गेलो की काय कामं अजून करायची आहेत आणि त्यासाठी आप्पा आम्हाला निधी देतील. तर अशा प्रकारे खूप सारा विकास आम्ही केलेला आहे आतापर्यंत.
बरं, प्रामुख्याने तुमच्या उपनगराध्यक्ष पदाच्या वेळेस साधारण तर प्रामुख्याने कुठली कामं झालेली आहेत असं तुम्ही?
इथे आम्ही म्हणजे डांबरमुक्त बदलापूर केलेलं आहे. त्यामुळे पूर्ण बदलापूरमध्ये तुम्ही बघाल तर सर्व रस्ते अगदी काँक्रिटीकरण केलेलं आहे. चांगले रस्ते आहेत, चांगले स्ट्रीट लाईट्स आहेत आणि उद्यानं चांगल्या प्रकारे केलेले आहेत. लोकांच्या आरोग्यासाठी काम केलेलं आहे की त्या उद्यानांमध्ये त्यांना व्यायाम कसा करता येईल, मुलं खेळतील पण त्यांच्याबरोबर पॅरेंट्स त्यांच्या आरोग्याकडे कसं लक्ष देतील, स्वच्छता झाली, अशी अनेक कामं आम्ही केलेली आहेत. इथे बदलापूरचा जो हार्ट म्हणता येईल तो कात्रप विभाग आहे आणि त्या दृष्टीने इथे भरपूर कामं आमदार साहेबांच्या निधीच्या सहाय्याने आम्ही केलेली आहेत आणि लोक अगदी पसंत करतात की कात्रपलाच राहायला जावं. त्यामुळे इथे लोकसंख्या भरमसाठ वाढत आहे. मुंबईकडनं येणारे सर्व लोक आज बदलापूरच्या कात्रप विभागाला पसंत करतात. त्यामुळे थोडंसं इथे लोकसंख्या वाढल्यामुळे पाणी आणि याच्या गरजा म्हणजे थोड्या वाढत गेलेल्या आहेत. तरीसुद्धा आमदारांच्या साहाय्याने आज इथे अनेक पाण्याच्या टाक्यांचं नवीन भूमिपूजन केलेलं आहे, ते काम चालू आहे आणि कसं लोकांना सर्व सुविधा पुरवता येतील हे आम्ही आमदार साहेबांच्या साहाय्याने कामं करत आलेलो आहोत.
बरं, आता परत भाजपची सत्ता येईल असं तुम्हाला वाटतं का?
हो हो, नक्कीच येईल भाजपाची सत्ता, कारण जी विकास कामं झालेली आहेत त्याची पोचपावती जनता आम्हाला, मायबाप जनता नक्कीच देईल असा विश्वास मला वाटतो.
म्हणजे विकासाच्या याच्यावरती भाजपला मतदान इथले मतदार करतील असं तुम्हाला एकूण वाटतंय?
हो हो, मला विश्वास वाटतो असा.
ओके. नमस्कार हर्षल घोरपडे साहेब.
नमस्कार.
बरं, तुमचा एक राजकीय वारसा आहे. घोरपडे परिवारात बरीच वर्ष ही राजकारणामध्ये आहेत, बदलापूरच्या राजकारणामध्ये. तर बदलापूरचा एकूण तुम्ही काय सांगाल की एक 15 वर्षामध्ये बदलापूरचा विकास झाला आहे का, आणि विकास झाला आहे तर तो कशा पद्धतीने झाला आहे?
जो 15 वर्षापूर्वी समजा बदलापूर कात्रप जो होता परिसर, समजा रस्ते होते 10, 15-15, 10-10 फुटाचे. हा MIDC road जो आहे बदलापूर अंबरनाथचा येणारा, तो पण खूप खड्डे चा रस्ता होता आणि छोटे रस्ते होते. जसे कथोरे साहेब जसे निवडून आले, त्यांनी पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचा जाळा पूर्ण पसरून टाकला. बदलापूरला जो विकास झालेला आहे, म्हणजे कॉन्क्रिटीकरणाचा असेल किंवा पाण्याच्या समस्या होता.
15 वर्षापूर्वीची लोकसंख्या आणि आत्ताची लोकसंख्या झपाट्याने बदलापूरकडे आकर्षित होऊन बदलापूरकडे नागरीकरण वाढलं आहे.
येत आहे.
तर पाण्याची समस्या असताना जेव्हा सुरुवातीला कात्रप परिसर एकच पाण्याची टाकी होती, ती पण गांधी चौकातून होती. जशा समस्या वाढत गेल्या तशा कथोरे साहेबांनी पाण्याच्या समस्यांसाठी टाक्यांचे नियोजन करून अमृत योजनेतून निधी मंजूर करून ती योजना त्यांनी राबवून घेतली. पाण्याची पण समस्या त्यांनी दूर केलेली आहे. आणि आता जी ट्रेनवरती जो लोड आहे, आज जी 80% जनता ही नोकरवर्ग आहे बदलापूरची, त्यांना ट्रेनशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. तर ट्रेनवरचा लोड कमी करण्यासाठी त्यांनी मेट्रो 4 ही जी मंजूर करून मुख्यमंत्री साहेब आपले आहेत त्यांनी मंजूर करून आपला कात्रप जो आहे कात्रपला मेट्रोचा कारशेड मंजूर केलेला आहे. म्हणजे कात्रप हा शेवटचा स्टेशन त्यांचा असेल मेट्रोचा. आणि दुसरं, इथून AC बस बदलापूर वेस्टवरून कल्याणला जाणाऱ्या, डोंबिवलीला जाणाऱ्या, नवी मुंबईला जाणाऱ्या ह्या सुरू केलेल्या आहेत. म्हणजे ट्रेनच्या बरोबर आपल्याला बसची सेवा आणि भविष्यात येणारी मेट्रो आणि आता सध्या रेल्वेचा चौथी आणि लाईनचं काम चालू आहे, ते पण पूर्ण झाला तर रेल्वेची पण समस्या दूर होतील. जो पहिलेचा बदलापूर प्लॅटफॉर्म होता, जो माजी केंद्रीय मंत्री असतील कपिल पाटील यांच्यामार्फत जो आज बदलापूर स्टेशनचा विकास चालू आहे तो पण एक बघण्यासारखा आहे.
आता प्रभाग क्रमांक 15मध्ये तुमच्या घोरपडे परिवाराकडून साधारणतः कशा पद्धतीने हा प्रभाग तुम्ही विकसित केला आहे?
2005ला बाळा घोरपडे माझे काका नगरसेवक होते. 2015ला माझी काकू राजश्री घोरपडे हे नगरसेविका झाल्यानंतर उपनगराध्यक्ष झाल्या. आणि प्रभागामध्ये एकही रस्ता आम्ही कॉन्क्रिटीकरणचा सोडले नाही, 100% कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. खड्डेमुक्त आमचा प्रभाग झालेला आहे. पाण्याची समस्या आम्ही इथे सोडवलेली आहे. आणि घनकचरा व्यवस्थापन म्हणजे आमच्या प्रभागात रोज घंटागाडी येते, रोज घरातला कचरा उचलून नेला जातो. तर आमच्या प्रभागात कुठे कचराकुंडी नाही आहे. आणि उद्यानं जी आहेत आमच्या प्रभागात उद्यानं आहेत ती आमदार साहेबांच्या मार्फत काकूंनी डेव्हलप केलेली आहेत. त्याच जोडीला ओपन जिम म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी ओपन जिम ही जागोजागी बसवण्यात आलेले आहेत, बेंचेस टाकलेले आहेत. दुसरी गोष्ट लाईटची व्यवस्था म्हणजे कुठे लाईट नाही असं नाही आहे, सगळीकडे स्ट्रीट लाईट चालू असतात. जरी कुठे कंप्लेंट आली आपल्या ऑफिसला तरी ती तात्काळ आम्ही ती दूर केली जाते. आणि एक आम्ही एक नवीन DP रोडला एक असा ठिकाण होता की तिथे पहिले खूप कचरा टाकत होती लोक, पण तिथे कचरा टाकत होती, मग तो कचरा कसा बंद होणार आणि ज्येष्ठ नागरिकांना बसायला एक कट्टा पाहिजे होता. तर ते काकूच्या संकल्पनेतून आम्ही एक ज्येष्ठ नागरिक कट्टा DP रोडला बनवला. तिथे आज ज्येष्ठ नागरिक रोज येऊन बसतात दोन्ही टाईम आणि त्यांचा जो वेळ आहे तो तिथे एकमेकांच्या घालवतात आणि त्यांचे विचार म्हणजे विचार आचार विचार साठी ते एकत्र येतात. आणि जो कट्टा बनवलेला आहे, असे कट्टे खूप झाले बदलापूरला, पण आमचा कट्टा आहे तिथे तुम्हाला 25-30 ज्येष्ठ नागरिक रोज भेटणार तिथे. आणि त्यांच्या ज्या समस्या असतील, त्यांना जो वैद्यकीय मदत असेल किंवा जे शिबिर असतील, वैद्यकीय शिबिर आपल्या इकडे 6 महिन्यातून दरवेळी लावला जातो. तसंच आधार कार्ड, पॅन कार्ड मोफत आपण आधार कार्डच्या ज्या दुरुस्त्या असतील किंवा पॅन कार्डच्या त्या आपण दरवेळी इकडे आपल्या कार्यालयामार्फत आपण केला जातो. डोळ्यांचं शिबिर लावलं जातो, डोळे चेकिंगचे मोफत चष्मे वाटप आहे. असे खूप शिबिर आपण काकूंच्या मार्फत आपण या प्रभागात केलेले आहेत. आणि मला असं वाटतं जो एक 20 वर्षापासून आम्ही घोरपडे परिवार ही लोकांची सेवा करतोय, तर ते सेवेचा मोबदला म्हणून आज लोक आम्हाला मतांतून फार मतांनी विजयी करतील. 2005पासून घोरपडे परिवार समाजकारणात आणि राजकारणात आहे. तर जी आम्ही समाजकारण राजकारण केली त्या कामाची पोचपावती म्हणून आता 15 अ मध्ये ॲडव्होकेट भाविता हर्षल घोरपडे आम्ही घोरपडे परिवाराकडनं एक भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवार दिलेला आहे. जनता विजय बहुमूल्य मतांनी विजयी करतील असा विश्वास आहे.